नमस्कार मित्रांनो, लीडर करिअर अकॅडमी या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण काय पाहतोय, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. तर बघा, या ही जी काही सिरीज चालू केली याच्यामध्ये आपण तुम्हाला जे अवघड वाटणारे किंवा न सुटणारे जे प्रश्न आहे ते तुम्ही मला व्हॉट्सअप करायचे आहे. आता व्हॉट्सअप कर कशावर करणार आहे, तर ह्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचे आहे nine five four five nine six three one nine three. या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव सांगून तुम्हाला ते प्रश्न जे तुम्हाला अवघड वाटणारे प्रश्न आहे ते तुम्हाला याच्यावर सेंड करायचे. ठीक आहे, आणि त्याचं जे काही विश्लेषण आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, आता ते व्हिडिओच्याच माध्यमातून का, कारण बरेच मुलांचे डबल टिबल तेच तेच प्रश्न येत असतात. मग ते प्रत्येकाला सोडून देण्यापेक्षा आपण काय करत जाऊ का त्याचा डायरेक्ट एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला टाकत जाऊ, का जेणेकरून ज्या व्यक्तीला किंवा ज्याला तो प्रश्न अवघड वाटेल त्याला ती लिंक शेअर करता येईल. ठीक आहे, आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजायला पण सोपं जाईल. ठीक आहे, तर आता पहा प्रश्न काय आहे, तर प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्ही याला सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हा प्रश्न तुमचा बुद्धिमत्तेमधला आहे, कूट प्रश्नामधला. ठीक आहे, त्या अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त मुलांना शेअर सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला आणि याच्या मागचे जे काही कन्सेप्ट असतील ते जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला लाईक सुद्धा करायचं आहे. तर आता पहा, तर प्रश्न पहा काय आहे, एका व्यापाऱ्याजवळ तीन पोती नारळ होती, प्रत्येक पोत्यात तीस नारळ आहे, प्रत्येक पोत्यात तीस नारळे आहेत. त्याला प्रवासात तीस जकात नाकी लागतात, प्रत्येक जकात नाक्यावर जितकी पोते तितके नारळ द्यावे लागतात. म्हणजे जर समजा आपल्याकडे तीन पोती आहे तर पहिल्या नाक्यावर आपल्याला तीन नारळ द्यावं लागेल, दुसऱ्या नाक्यावर सुद्धा आपल्याला तीन पोती आहे तर अजून तीन नारळ द्यावं लागेल, याप्रमाणे तो कन्सेप्ट आहे. तर तीस नाकी आपल्याकडे टोटल तीस नाकी आहेत, तीस नाकी ओलांडून गेल्यावर त्याच्या जवळ किती नारळ शिल्लक राहतील. ठीक आहे, आता बघा प्रत्येक आपल्याकडे तीन पोते आहेत, याच्यात तीस नारळ आहेत. दुसरं एक पोत आहे ज्याच्यामध्ये तीस नारळ आहेत, तिसरं एक पोत आहे ज्याच्यामध्ये तीस नारळ आहेत. असे आपल्याकडे टोटल नव्वद नारळे आहेत. किती नारळे आहेत? नव्वद नारळे आहेत. आता बेसिक कन्सेप्ट काय आहे किंवा तुम्ही लॉजिकली याचा विचार कसा करतात ते पाहता. सपोज आपल्याकडे काय होणार आहे, तर आता समजा मी ते काय लिहितो माहिती आहे का, आपल्याकडे तीन काय आहे, सुरुवातीचे तीन पोती आहे. ठीक आहे, सुरुवातीची काय आहे, तीन पोती आहे. आता मला माहिती आहे का पहिला नाका आला तर मला तीन नारळ द्यावं लागणार आहे, दुसरा आला तर मला पुन्हा तीन ना, तीन नारळ द्यावे लागणार आहेत. आता मला सांगा मी असं कुठपर्यंत करू शकतो, मी दहा नाकी क्रॉस केली, मी काय केली, हे काय तुमचे सगळे नाकी आहेत, ठीक आहे, ही काय तुमची सगळी नाके आहेत आणि ही काय तुमचे पोते आहेत. मग मी जर समजा दहा नाके पहिल्यांदा क्रॉस केले तर मला काय मिळणार आहे? तर मला एकूण तीस नारळे द्यावे लागतील. एकूण काय होणार आहे? मला तीस नारळे द्यावे लागतील. हा माझा साधा साधा हिशोब आहे. म्हणजे मी काय करणार आता, माझ्या डोक्यात काय आहे माहितीये का, मला शेवटपर्यंत आहे ना माझे पोते कमी करायचे आणि मला माझा प्रयत्न असा राहील का मी जास्तीत जास्त नारळ वाचवली पाहिजे. हा माझ्या डोक्यात पहिला उद्देश असणार आहे. मग मी काय केलं, पहिल्या दहा नाक्यांपर्यंत तिन्ही पोते मला घेऊन जावं लागणार आहे. पण मी न प्रत्येक नाक्यावर देताना काय केलं, फक्त एकाच पोत्यातली तीन तीन नारळ दिली. मग मला माहितीये का दहा नाकी झाली आणि तीन पोत्याप्रमाणे माझे तीस नारळ माझे संपली. म्हणजे माझं एक पोतं काय होणार आहे? संपणार आहे. माझं एक पोतं काय होणार आहे? संपणार आहे. आता माझ्याकडे काय राहिली? दोन पोती राहिली आणि नारळ किती शिल्लक आहे? तर नारळ माझ्याकडे किती शिल्लक आहे आता? तर नारळ माझ्याकडे साठ शिल्लक आहे. किती शिल्लक आहे? साठ शिल्लक आहे. आता माझ्याकडे पोती किती शिल्लक आहे? तुम्ही म्हणा सर आता पोती शिल्लक किती आहे? दोन आहे. आता मला पहा, मला परत पुढचं जे काही पोतं आहे, जसं की माझ्याकडे तीस तीसचे दोन पोते, मला एका पोतं तीस नारळाचं कमी करून टाकायचं आहे. तर मला साहजिकच आहे पंधरा जकात नाके मला काय करावं लागेल? क्रॉस करावं लागेल. मग पंधरा जकात नाके क्रॉस केलं तर पंधरा दुने तीस नारळ माझे पुन्हा संपतील. ठीक आहे. मग आता मला सांगा, पुढचं एक नारळाचं पोतं माझं कमी झालं किंवा मी ते तिथं फेकून दिलं, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आता माझ्याकडे काय राहिले? तीस नारळ शिल्लक राहिली. आता माझ्याकडे काय राहिली? तीस नारळ शिल्लक राहिली आणि एक पोतं शिल्लक राहिलं. आता मी तुम्हाला एक कळलं पाहिजे का आपल्याकडे टोटल तीस नाके आहेत. आपल्याकडे टोटल किती नाके आहेत? तीस नाके आहेत, बरोबर आहे का नाही? त्याच्यापैकी आपले किती नाकी आपले क्रॉस झाली? तुम्ही म्हणा सर दहा अधिक पंधरा पंचवीस नाके क्रॉस झाली. आता शिल्लक किती नाके राहिली? तर शिल्लक नाके राहिले आपल्याकडं पाच. मग साहजिकच पोतं किती शिल्लक राहिले आता माझ्याकडं? पोतं पण शेवटचं शिल्लक आहे एक. मग एक याप्रमाणे मला अजून पाच नारळ द्यावं लागतील. म्हणजे आता मला फक्त नाक्यांवर टोटल माझे नारळ किती गेले? तर तीस तीस साठ, साठ आणि पाच पासष्ट नारळ माझे नाक्यांवर संपले, बरोबर आहे का नाही? आणि माझ्याकडे एकूण नारळ किती होते? तर माझ्याकडे तीन पोत्यांमध्ये एकूण नारळ नव्वद होते. नव्वद मधून जर मी पासष्ट नारळ मी त्या वाहतुकीमध्ये खर्च केले असतील तर माझ्याकडे किती राहिले? तर तुम्ही म्हणा सर पंचवीस नारळ मी शिल्लक राहिली. किती राहिली? पंचवीस नारळ माझ्याकडे शिल्लक राहिली. म्हणजे ऑप्शन नंबर दोन हा पर्याय पाहिजे. ठीक आहे. मी तुम्हाला काय केलंय, एक्सप्लेन केलंय, त्याच्या मागे काय कन्सेप्ट आहे किंवा काय लॉजिक आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून साहजिकच व्हिडिओ थोडासा पाच मिनिटाचा सहा मिनिटाचा होणार आहे. ठीक आहे. पेपरला गेल्यानंतर साहजिकच आहे मला पेपरला आपल्याला काही एक्सप्लेन करावं लागत नाही. ठीक आहे. पण एक तुम्हाला कन्सेप्ट समजण्यासाठी हे सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करावं लागतात, म्हणून वेळ जाणार आहे. ठीक आहे. तर आता पहा, तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक सुद्धा करा.